नमस्कार, उपयोगी माहिती या चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत जनावरं लागण होत नाही त्यासाठी काय उपाय करावा आणि जनावरांना हा हिरवा चारा तसेच वाळला चारा देणं गरजेचं आहे. नुसत्या हिरव्या चाऱ्याने देखील जनावरांची लागण होत नाही, त्याचबरोबर थोडासा वाळला चारा देखील जनावरांना देणं गरजेचं आहे. तसेच मिनरल मिक्सचर्स म्हणजेच ॲग्रीमेंट फोल्ड वगैरे मिनरल मिक्सचर्स जनावरांना देणं गरजेचं आहे. गवत असेल तर त्यामध्ये गिन्नीगोल त्याच्यात पोषक तत्व नसतात, त्यामुळे मिनरल मिक्स देणं गरजेचं आहे. त्यामुळे जनावरांचं उठतात आणि लागण होतात आणि ती लागण राहिल्यानंतर देखील ॲग्रीमेंट फोल्ट म्हणजेच मिनरल मिक्सचर दिलं पाहिजे. ते सरकारी दवाखान्यामध्ये फ्रीमध्ये उपलब्ध होतं, माफक चार्जेस घेऊन सरकारी गुरांचा दवाखाना असेल तिथं. तरी तुम्हाला माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवावं आणि तुम्हाला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. व्हिडिओ संपूर्ण पाहत जा, जेणेकरून महत्त्वाची माहिती तुमच्याकडून स्किप होणार नाही. दुसरं असं आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये कोणती कागदपत्र, दोन कागदपत्र नसतील तर तुम्हाला मिळणार नाहीत. ते कागदपत्रच काही व्हिडिओ देत नाहीत आणि बाकीचे भंकसगिरी करत आहेत. तुम्हाला याविषयी काय माहिती आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि लाडक्या बहिणीचे पैसे आल्यावर तुम्ही त्याचा कसा वापर करणार आहात आणि त्याचा वापर करणार कसा आहात, तसेच सरकार त्याची वसुली कशी करणार आहे, महागाई वाढवून करणार आहे का, असा देखील प्रश्न आहे. महागाई ही बॅलन्समध्ये राहणं गरजेचं आहे, तरच ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले फायदेशीर ठरतील. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओमध्ये तुमचे कमेंट नावासह देखील मांडले जातील आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून सांगावं, जेणेकरून व्हिडिओ कुठं पाहिला जातो आणि व्हिडिओमध्ये पाहताना गोल गोल चक्र फिरतं, तर ते वायफाय नसल्यामुळं फिरतं का काय, कोणाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की कळवा. पूनम तुपेचे व्हिडिओ हे एकदा क्लिक केलं की चांगले चालतात, त्यांच्याकडे वायफाय आहे बहुतेक तरी. धनगरी जीवनमध्ये ते विविध ठिकाणी जनावरं घेऊन जातात, तर त्यांच्याकडे वायफाय नसलं तर त्यांचा देखील व्हिडिओ हा चांगला चालतो. तर माझेच व्हिडिओ का चांगले चालत नाही कोणाला माहीत असेल कमेंट करून तर नक्की कळवावं, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला विनावित्ते पाहता येईल. धन्यवाद. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. राधे राधे का म्हणतात? तर राधे राधे हे श्रीकृष्ण आणि राधा यांचं नामस्मरण, राधे राधे म्हणल्यामुळे पुण्याचं प्राप्त होते आणि आपल्यावर येणाऱ्या समस्या येत नाहीत असे देखील त्याचे मागील शास्त्र आहे. हे तुम्हाला माहीत होतं ते कमेंट करून नक्की कळवावं. राधे राधे पुन्हा एकदा. आणि तुम्हालाही भावी काळात कुठल्या समस्या येऊ नयेत अशी ही ईश्वरचरणी मी सदिच्छा व्यक्त करते आणि ह्या व्हिडिओला विराम देते. धन्यवाद.